नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आरकेएफ जेएनपीटी विद्यालयात दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पालक संघर्ष समितीच्या वतीने संपन्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही दहावीच्या परीक्षेत जास्तीत जास्त टक्केवारीने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पालक संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केला होता. याप्रसंगी प्रास्ताविक करताना रमाकांत म्हात्रे यांनी सांगितले की, दरवर्षी पालक संघर्ष समितीच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. याचा उद्देश एवढाच आहे की वर्षभर ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन शाळेत पहिला, दुसरा, तिसरा नंबर काढला त्यांचा गुणगौरव होत असताना त्यांचा सन्मान, त्यांच्यासोबत त्यांच्या पालकांचाही सन्मान आम्ही करत असतो. हा सन्मान यावर्षी दहावीला असलेल्या विद्यार्थ्यांसमोर करत असतो. याचे कारण त्या त्यांनाही यातून प्रेरणा मिळावी आणि पुढच्या वर्षी मी सुद्धा या पुरस्काराचा मानकरी ठरेन या उद्देशाने त्यांनीही अभ्यास करून नाव कमवावे हा मानस असल्याचे सांगितले. याप्रसंगी जे एन पी टीचे ट्रस्टी रवींद्र पाटील यांनी सांगितले की, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आपल्या भागात नोकरीच्या खूप मोठ्या संधी आहेत. आपण चांगले शिक्षण घेऊन त्या संधीचे सोने करावे असे सांगितले. जे एन पी टीचे माजी विश्वस्त भूषण पाटील यांनी सांगितले की, मेहनत आणि संघर्षाशिवाय आता पर्याय नाही. कुणावरही अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी आपण सतत लढले पाहिजे असे सांगितले. शिक्षक नेते नरसू पाटील यांनीही मनोगतात यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. आभार प्रदर्शन योगेश तांडेल यांनी तर सूत्रसंचालन शिक्षिका प्रमिला पवार यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष किरण घरत, विश्वास पाटील, अविनाश म्हात्रे, अमर म्हात्रे, अनिल ठाकूर, निलेश्वर ठाकूर, निलेश पाटील, वैभव पाटील, पल्लवी जोशी, रेखा ठाकूर व इतर सदस्यांनी प्रयत्न केले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक Shri Ramakant Gavan sir, Girish Patil sir, Bhushan Jadhav sir, Jogale sir, Jagdish Madvi sir यांचा सत्कार करण्यात आला. पालक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह Trupti Bhoir, J N P A, Uran.